देशात नवनवीन प्रकल्प उभे राहावेत, वेगवेगळ्या माध्यमातून देशाचा विकास व्हावा आणि बेरोजगारांना रोजगार मिळावा अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. मात्र अशा प्रकारचे प्रकल्प उभारताना जर सर्वसामान्य लोक जर मेटाकुटीला येत असतील, त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान जर होत असेल तर तो विकास काय कामाचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. पवन ऊर्जा कंपनीने आपली यंत्रसामुग्री घेऊन जाण्यासाठी अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं उद्ध्वस्त करून शेतकऱ्यांच्या जमिनीचीही वाट लावली आहे. तालुक्यातील विडा शिवारात पवन ऊर्जा क्षेत्रातील आवादा नामक कंपनीने ऐन सुगीच्या हंगामात धुमाकूळ घातला आहे. पवनचक्क्यांची उभारणी करणाऱ्या आवादा कंपनीने स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून तालुक्यात बस्तान मांडले आहे. सुरुवातीला विडा शिवारात सहा वेगवेगळ्या ठिकाणी स्थळं निश्चित करून कंपनीने संबंधित शेतमालकासोबत तीस वर्षांचे करार केले. असे करताना कंपनीने संबंधित ग्रामपंचायतीचे ना हरकत प्रमाणपत्र घेतले नसल्याचे समोर आले आहे. पवनचक्कीच्या उभारणीसाठी मोठमोठी यंत्रसामग्री अवजड वाहनातून वाहून न्यावी लागते, त्यासाठी विस्तीर्ण रस्त्यांची आवश्यकता असते. मात्र कंपनीने स्थानिक पातळीवरील सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून बेकायदेशीरपणे रस्ता तयार करायला सुरुवात केली आहे. तालुक्याची महसूल आणि पोलीस यंत्रणा कसल्याही प्रकारचं याकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यांनी एक स्वतंत्र आणि समांतर यंत्रणा उभी केली आहे. या यंत्रणेने कंपनीला रस्ते तयार करून देण्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यांची उभी पिकं उद्ध्वस्त करायला सुरुवात केली आहे. पोकलेन आणि जेसीबी सारख्या मोठमोठ्या यंत्रणेने शेत खोदून निघालेली माती, मुरूम आणि झाडे निर्दयीपणे पुन्हा त्याच शेतात लोटून उरल्या सुरल्या पिकांचेही नुकसान केले जात आहे. आणि विशेष म्हणजे कुठलीही शासकीय यंत्रणा सोबत नसताना, कुठलाही प्रशासकीय अथवा शासकीय आदेश नसताना खाजगी यंत्रणेद्वारे हा धुमाकूळ घातला जात आहे. शेतकऱ्यांनी तहसीलदारांची भेट घेऊन याबाबत गराणे मांडलेही, मात्र सध्या कामाचा भरपूर लोड आहे, चार पाच दिवसांनी मंडळ अधिकाऱ्यांना चौकशी करण्यासाठी पाठवतो असे उत्तर मिळाले. त्यामुळे स्वतःच्या मालकीची जमीन उघड्या डोळ्याने उद्ध्वस्त होताना पाहण्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय उरलेला नाही. याबाबत पीडित शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन कंपनीविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे आणि कारवाई जर नाही झाली तर शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशाराही त्या ठिकाणी दिलेला आहे.